इकडं चिकन सिक्स्टी फायसाठी <clears throat> chicken marinate करून ठेवलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आलो आहे हॉटेलवरती, आता मार्केट वगैरे घेऊन आलो आहे. चिकन पण आलेलं आहे आज, मटन पण घेऊन आलो आहे. आज ग्रेव्ही ॲक्च्युली बनवायला पाहिजे, पण वाजलेत आता दीड. ग्रेव्ही बनवायला घेतली तर जेवण थोडा उशिरा होणार. ग्रेव्ही आहे माझ्याकडं, पण बनवलेली बरी पडते म्हणून बनवायचा विचार करत होतो. पण जेवण आणि ग्रेव्ही दोन्ही मॅनेज होईल का नाही माहिती नाही, बघू काय डिसिजन आम्ही घेतो आहे त्यानंतर. आता चिकन आलं आहे, पहिलं जेवणाला सुरुवात करणार आहे, त्याच्यानंतर मग आपण ग्रेव्हीचं बघूया. आता चिकन मॅरिनेट करून ठेवतो, ते बॉईल करायला ठेवतो. ते बॉईल होईतोपर्यंत आपलं शाकाहारी जेवण कंप्लीट होतं आणि मग नॉनव्हेजचं जेवण करायचं. तर मित्रांनो, हे आपण चिकन शिजत घातलं. आता नुकतंच चिकन शिजत ठेवलं आहे. आता हे शिजल्यानंतर मग आपण बाकीची प्रोसेस पुढची रस्सा वगैरे मारणं ते करणार. अजून मसाला करायचा आहे. इकडे खोबरं काढून ठेवले आपल्या मांसाहारीच्या मसाल्यासाठी, मसाला करून घेतो पहिला. इकडं चिकन सिक्स्टी फायसाठी <clears throat> chicken marinate करून ठेवलं आहे. इकडे आपलं ग्रीन चिकनसाठी खोबरं, कोथिंबीर, मिरची वगैरे, जिरं वगैरे हे सगळं काढलेलं आहे. मसाला आपला नॉनव्हेजचा झालेला आहे बारीक करून. हे आपली ग्रीन चिकनसाठीचा मसाला तयार झाला आहे. आता ही ग्रीन चिकनची ग्रेव्ही बनवायची आहे. हे जे आहे ते आपण कांदा टोमॅटो फ्राय करून ठेवला आहे. हे प्रत्येक रेसिपीमध्ये आपण टाकतो. सुरुवातीला ज्यावेळी आपण एखादी रेसिपी बनवतो, कांदा, टोमॅटो, जिरं वगैरे जे टाकतो त्याचंच आपण एक प्रिपरेशन म्हणा अगोदरच करून ठेवतो. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, डिशला वेळ कमी होत लागतो. कांदा आणि टोमॅटो भाजेतोपर्यंतचा जो वेळ आहे तो आपला वाचतो. त्याच्यामुळं आम्ही आता ही जास्त क्वांटिटी नाही, एक वाटीभर एवढंच करून ठेवतो फ्राय कांदा. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आहे, जिरं आहे, आलं लसूण पेस्ट आहे, आणखीन थोडीशी हळद पावडर टाकतो. आता जर तुम्हाला फ्राय कांदा दाखवला, बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्याला कमेंटमध्ये येतं की थोड्याशा टिप्स वगैरे पण सांगत जा, तर ते कशासाठी असतं, एक तर हॉटेलमध्ये आपल्याला कंटिन्यू ऑर्डर येत राहतात, त्यावेळी वेळ खूप कमी येतं. कारण फ्रेश कांदा कापून ठेवलेला, टोमॅटो कापून ठेवून तो जर आपण प्रत्येक डिशला वापरायला लागलो तरी किमान थोडासा तरी वेळ ते घेतं. म्हणजे कांदा आणि टोमॅटो शिजवतोपर्यंत आपल्याला वेट करावा लागतो, ते टाईम थोडासा वाचतो. आणि हे मिश्रण जे करून ठेवतो त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला प्रत्येक वेळेला हळद, कांदा, टोमॅटो टाकायची गरज नाही. प्रत्येक डिशला तुम्ही ज्यावेळी प्रत्येक वेळेला हळद जर टाकत राहिला तर थोडासा डिशला कडवटपणा येतो. हॉटेलमध्ये तेच होतं.
त्यामुळं हे बरं पडतं ॲक्च्युली मिश्रण करून ठेवलेलं. आणि हे तुमचं याची सेल्फ लाईफ किमान दोन ते तीन दिवस आहे. तुम्ही जर फ्रीजलाही स्टोअर करून ठेवलात तर दोन ते तीन दिवस आरामात तुम्हाला जाऊ शकतं. एक छोटी वाटी जरी बनवून ठेवला घरी तरी प्रत्येक वेळेला तुम्ही ज्यावेळी भाजी वगैरे बनवता त्यावेळी ते यूज करू शकता. सहा वाजून पंधरा मिनटं झालेत, जेवण झालेलं आहे सगळं. आम्ही ग्रेव्ही बनवायला सुरू करणार आहे आता. सात वाजेपर्यंत कांदा आणि टोमॅटो आपला जरी भाजून ग्राहक लागायच्या अगोदर झालं तरी सफिशियंट आहे. मध्ये जर गॅप वगैरे पडला तर त्यावेळेला आपण ते मिक्सर बारीक वगैरे करून फोडणी मारू शकतो. कारण उद्या परत ग्रेव्ही सकाळी घ्यायची म्हटल्यानंतर सांगू शकत नाही उद्याचं शेड्यूल कसं होईल, बेसिक होईल, काय होईल ते. त्याच्यापेक्षा ग्रेव्ही आज कंप्लीट करून घेतो, म्हणजे उद्या आपल्याला ग्रेव्ही थोडीशी जुनी होते, शिजते चांगली आणि वापरायला काही हरकत नाही. आता आटा वगैरे लावला आहे, तंदूर वगैरे पेटवला आहे, रस्सं शाकाहारी जेवण सगळं झालेलं आहे. आता मी कांदा घेतो चिरायला आपला ग्रेव्हीचा. हा आपण आटा लावलेला आहे तंदूरचा. ही भट्टी पेटते. हा पांढरा रस्सा इकडे तयार झालेला आहे. हा इकडे अळणी रस्सा, हा तांबडा रस्सा तयार झाला आहे. मित्रांनो, सात वाजून चोपन्न मिनटं झाले आहेत. आपली ग्रेव्ही झालेली आहे तयार, फोडणी दिलेली आहे. एक पंधरा वीस मिनटं शिजल्यानंतर ग्रेव्ही तयार होते. बाकी जेवण सगळं तयार झालं आहे. तंदूर पण आला आहे, रोटीसाठी गोळं पण लावलेत. ग्राहक आले की सर्व्हिस करायला काही अडचण नाही. हे आपण इकडे तंदूरसाठी म्हणजे रोटीसाठी गोळे मारून ठेवलेत. आणखीन हा आपला आटा आहे बॅकअपसाठी. आजच्या ऑर्डरीला सुरुवात झाली आहे. पहिली ताट आपली पाच आहे, त्याच्यानंतर चार ताटं अजून आहेत. ही चिकन मसाल्याची ऑर्डर आहे, त्याच्यानंतर चिकन फ्राय चार आहेत, आणखीन दोन शाकाहारी पण ताटं आहेत होल्डवरती. हे आपल्या ताटांच्या रोट्या तयार झाल्यात. मित्रांनो, नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनटं झालेत. आपल्याकडे आता बऱ्यापैकी ग्राहक झाले होते. <clears throat> दोन तीन टेबल चालू आहेत बाहेर. एक टेबल त्याच्यातमधला आता बोलता बोलता त्यांच्यावर संवाद ज्यावेळी साधला त्यावेळी समजले की ते सौंदर्यातून येतात जेवायला आपल्याकडे. मागच्या वेळी दोन वेळा आले. आपलं ज्यावेळी काम चालू होतं पार्टिशनचं त्यावेळी ते आले होते. मलाच विचारलं होतं त्यांनी आज हॉटेल का बंद. त्यावेळी त्यांनी बोलले नव्हते की इथून येतोय म्हणून. आज ज्यावेळी त्यांच्याबरोबर संवाद साधला त्यावेळी समजले की ते सौंदर्यातून आपल्याकडे जेवायला येतात. आणि त्यांच्याकडे नंबर माझा होता तो चुकीचा होता, त्याच्यावरती फोन करत होते, कोणी रिसीव्ह करत नव्हता. मग त्यांना मी आज नंबर दिला आहे. पण जेवणाच्या क्वालिटीमुळं ते एकदा बाळूमामाला आले होते त्यावेळेला त्यांनी फक्त रस्सा पिला होता एकदा, आणि त्याच्यावरती त्यांनी क्वालिटी छान आहे म्हणून एकदा ट्राय करायला जेवायला आले होते. त्याच्यानंतर ते कंटिन्यू जेवायला येतात. ते आज मला समजलं की सौंदर्यातून ते येतात म्हणून. तशी प्राऊड मुमेंट आहे, कारण एवढ्या लांबून येणं जेवण्यासाठी ते पण म्हणजे कुठेतरी आपण डिझर्व करतो की बाबा आपली क्वालिटी छान आहे म्हणून लोक एवढं लांबून येतात, बरं वाटतं. या आपल्या पुढच्या ऑर्डरी आहेत ज्या अजून तयार नाही आहेत. मित्रांनो, रात्रीचे सव्वा बारा वाजलेत, आपली क्लोजिंग चालू आहे. आतमध्ये थोडेफार राहिलेले आहे, एक दहा बा दहा बारा मिनटामध्ये होऊन जाईल आपलं. त्याच्यानंतर आपण बंद करून चाललो आहे घरी. क्लोजिंग झालेली आहे पूर्ण, बाहेरचं सेटअप वगैरे वाइंडअप केलेलं आहे. आतलं किचनचं थोडंसं किरकोळ काम राहिले ते चालू आहे सध्या. बाकी आज ग्राहक झाले बऱ्यापैकी. आणखीन बरं वाटलं की इतक्या लांबून आपल्याकडे ग्राहक यायला सुरुवात झाली आहे, फक्त क्वालिटीमुळे, जेवणाची जी आपली चव आहे त्याच्यामुळे. सौंदलग्यातून ज्यावेळी पोरं जेवायला येतात म्हणजे ही साधीसुधी गोष्ट नाही. सौंदलगे म्हणजे जवळपास चाळीस किलोमीटर अंतर ती ये जा करतात, येताना वीस जाताना वीस, असं चाळीस किलोमीटर अंतर जवळपास ते पार करतात तिकडे यायला आणि जेवायला म्हणून. म्हणजे क्वालिटी आहे म्हणून येत आहेत, बरं वाटतं. बाकी आज ग्राहक झाले बऱ्यापैकी. बऱ्याच लोकांना मी आज विचारलं जेवणाबद्दल, जेवण छान आहे बोलतायत. कारण मला एकतर बाहेर येता येत नाही, एकदा जर कंटिन्युअसली ऑर्डर आल्या तर कस्टमर कोण आले, काय आल्यात, कुठल्या गावातून आल्यात वगैरे एवढं समजून समजून येत नाही, कारण मी आतमध्ये असतो. आज ज्यावेळी त्यांच्याशी बोलणं झालं त्यावेळी आपल्याकडे चार ते पाचच टेबल होते, आणखी सगळ्यांच्या ऑर्डरी आल्या होत्या बाहेर, त्याच्यामुळे मी बाहेर आलो होतो आणि त्यांच्याबरोबर संवाद आपला झाला होता. त्यावेळेला कळालं की ती इथून मागं आपल्याकडं बराच वेळा येऊन जेवून गेलेत, पण मला आजच कळालं की ते एवढ्या लांबून येत आहेत. अजून असे आपले कित्येक ग्राहक असतील जे इतक्या लांबून बरेचसं अंतर पार करून येत असतील कदाचित, पण आपला त्यांच्याशी काही संवाद नसल्यामुळे आपल्याला माहिती नाही आहे. बाकी हळूहळू कम्युनिकेशन आपलं वाढत जाईल, जसं बिझनेस सेट होईल, स्टाफ वाढेल, तसं बाहेर येणं आणि कम्युनिकेशन आपल्या ग्राहकांशी साधणं त्या गोष्टीनंतर होत राहील. त्यांचं व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी पण इथून पुढे प्रयत्न करतो. आता मी त्यांच्याशी बोलताना मी बोललो होतो व्हिडिओ वगैरे करू काय, खरं ते नको बोलले. बरेचशी अशी मंडळी असतात जी व्हिडिओ करायला परवानगी देत नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही पण समजून घ्या. आपल्याला जर एखाद्या ग्राहकाने सांगितलं की हां करा तरच आम्ही व्हिडिओ करू शकतो. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवर जे नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.